नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज पुन्हा घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन माहितीचा व्हिडिओ. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर बऱ्याच महिलांचे प्रश्न असतात की ताई, आम्हाला व्यवसाय करायचा आहे, पण त्यासाठी आम्हाला मार्केटच उपलब्ध नाहीये, मग आम्ही व्यवसाय कसा करायचा, हा माल कुठे विकायचा? खूप ठिकाणी आहे असं की ज्यांना मार्केट सोर्स अवेलेबल नाही. आता पुणे मुंबईच्या ठिकाणी ह्या व्यवसायाला खूप मागणी आहे, ह्या प्रोडक्शनला खूप मागणी आहे, कारण की इथं खाण्याचे व्यवसाय वाढले, त्यामुळे काय होतंय की ह्या प्रोडक्शनला म्हणजे जे डिस्पोजेबल ज्या वस्तू आहेत त्यासाठी सुद्धा खूप मागणी वाढलेली आहे. स्वीट मार्ट झालं, पाणीपुरी झालं किंवा वडापाव, स्नॅक्स सेंटर इतरही काही झालेत, अशा ठिकाणी ह्या व्यवसायाला बरीचशी मागणी आहे. आता ही जी मशीन तुम्ही पाहताय ही मशीन आहे सेमी ऑटोमॅटिक मशीन. तर असं छोटंसं मशीन तुम्ही तुमच्या घरामध्ये लावून तुमच्या व्यवसायाला सुरुवात करू शकता. मी सुद्धा केलेली आहे आणि मी माझं डेलीचं काम करून 500 ते 1000 रुपये दिवसाला कमावते. आता त्या ऑर्डर मग आपल्या याच्यानुसार असतात, तुम्ही किती बनवता त्यावरती डिपेंड असतं. त्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पॅकिंग कशी करायची, क्वांटिटी किती घ्यायची, रेट किती द्यायचे डिशचे वगैरे, ह्या सर्वांचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे ह्या सर्वांची माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलवरती मिळतच राहील. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आता जे माझं प्रोडक्शन चालू आहे ती छोटी 6 नंबरची डिश आहे आणि त्याचं प्रोडक्शन मी तयार करते. छोटं घरातल्या घरात मी असा हा छोटासा व्यवसाय चालू केलेला आहे. तर पॅकिंग कशी करायची, त्यानंतर पेपर कुठला वापरायचा, ह्या सर्व गोष्टीची माहिती आपण आपल्या चॅनलवरती नेहमी देत असतो. व्हिडिओच्या माध्यमातून म्हणावं किंवा मग लाईव्हच्या माध्यमातून आपण माहिती नेहमी देत असतो. त्यानंतर ह्या मशीनला तुम्हाला काही जास्त जागा लागत नाही, छोटंसं मशीन आहे, एका साईडला तुम्ही ठेवू शकता. सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे. ह्या मशीनमध्ये तुम्ही पत्रवाळी, डिश आणि द्रोण हे तिन्ही प्रोडक्ट बनवू शकता. त्यामध्ये सायझेस नुसार डाय चेंज करू शकता. तर आता हे जे प्रोडक्शन जे दिसते ते सुद्धा ह्या मशीन मध्येच तयार होतं. त्यामध्ये मग सिल्वर पत्रवाळी येते, ग्रीन पत्रवाळी येते, कप्पा येते, प्लेन येते. त्यानंतर गोल्डन मध्ये सुद्धा एक कलर येतो, ती सुद्धा पत्रवाळी तुम्ही ह्यामध्ये बनवू शकता. पेपर चेंज असतो, डाय फक्त एकच असते. द्रोण बनवा, डिश बनवा किंवा मग पत्रवाळी बनवा. पत्रवाळीमध्ये 4-5 प्रकार आहेत. त्यानंतर डिश मध्ये 1 ते 6 नंबर आहेत. त्यानंतर द्रोण मध्ये सुद्धा इंचाप्रमाणे 4 इंचापासून 8 इंचापर्यंत द्रोण तुम्ही ह्यामध्ये बनवू शकता. छोटंसं मशीन आहे, एका साईडला बसतं, जास्त जागा लागत नाही. तुम्ही माझ्या घरामध्ये पाहू शकता. आता कसं हे मी तुम्हाला जेव्हा प्रोडक्शन तयार केलं त्यावेळेस हा व्हिडिओ शूट केलेला आहे. म्हणजे कसं की तुम्हाला क्लिअरली दिसावं की अशा प्रकारे तुम्ही एवढं प्रोडक्शन त्यामध्ये बनवू शकता. एका तासाला 1000 ते 1200 प्लेट बनतात. एका तासाला 700 ते 800 पत्रवाळी तयार होते. डबल डायचं मशीन घेतलं तर आणखी डबल ना प्रोडक्शन तयार होतं. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी एक छोटासा स्टार्टअप करू शकता. तुम्हाला जर मार्केट सोर्स अवेलेबल नसेल तर तुम्ही कंपनीकडून मशीन घ्या आणि त्यांनाच बनवलेला माल रिटर्न द्या. माल विकायचं तुम्हाला टेन्शन राहणार नाही, कच्चा माल घेण्याचं तुम्हाला टेन्शन राहणार नाही. त्यांच्याकडनंच तुम्ही कच्चा माल विकत घेऊ शकता आणि त्यांनाच परत नेऊन द्यायचा. 15-15 दिवसाला तुम्ही त्यांना 15-15 दिवसाच्या गॅप नंतर तुम्ही त्यांना माल रिटर्न देऊ शकता. आणि छोटासा स्टार्टअप आहे, भरपूर लोकांनी आणि भरपूर महिलांनी सुरुवात केली आहे या व्यवसायाला. तुम्हाला सुद्धा वाटत असेल की आपण असा एखादा छोटासा घरगुती व्यवसाय चालू करू, तर माझ्या व्हिडिओमध्ये नंबर वगैरे दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर लाईव्ह जॉईन करा. लाईव्ह वरती आपण बरीचशी माहिती देतो. पत्रावळी कुठली कुठली बनते, त्यासाठी पेपर कुठला यूज करायचा, पॅकिंग कसं करायचं, ह्या सर्व प्रश्नांची उत्तर मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी तुम्हाला देत असते. बरीचशी माहिती आहे जी अजून काही लोकांना माहिती नाहीये, त्यांनी नक्कीच व्हिडिओ बघा. आणि बाकीचे सुद्धा व्हिडिओ आहेत त्यामध्ये सुद्धा मी बाकीची म्हणजे जी आणखी माहिती आहे ती सुद्धा दिलेली आहे. तर हा व्हिडिओ छोटासा होता, यामध्ये जितकी माहिती मला तुम्हाला देता आली तेवढी माहिती मी देत आहे. बाकीचे व्हिडिओ मी नेहमी अपलोड करत जाईन, लाईव्ह सुद्धा घेत असते. जर चॅनलवरती नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला लाईव्हचं नोटिफिकेशन येत जाईल. लाईव्ह सुद्धा जॉईन करत जा. असा छोटासा मी घरगुती माझा एक व्यवसाय चालू केलेला आहे. तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने छान चालू आहे. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी.